चला आपण या उन्हाळ्यामध्ये बाहेरून थंडा न मागवता घरच्या घरी मसाला ताक तयार करूयात. उन्हाळा सुरू झालाय, दुपारचं इतकं गरम होतं ना, आपण कितीही पाणी पिलं तरी आपली तहान जात नाही. मसाला ताक करण्यासाठी आधी आपल्याला दही लावावं लागेल. आपण दही आज दोन पद्धतीने बनवणार आहोत. एक दही आपलं नेहमीचं विरजण लावून आणि एक वेगळं दही बनवणार आहोत. दही बनवण्यासाठी आपण एक लिटर म्हशीचं दूध गरम करून घेतलं. दुधाच्यावरती साई आले ती काढायची नाही, दुधामध्ये मिक्स करायची, म्हणजे आपलं दही घट्ट बनतं. आता आपण तुरटी घेतले. तुरटी आपल्याला चार वेळा दुधातून फिरवायचे, म्हणजे आपलं दही पांढरं शुभ्र होतं. आपल्याला विरजनासाठी दही लागणार आहे. दही मिक्स करून घ्यायचं, दही घट्ट घ्यायचं, दह्यामध्ये पाणी असेल तर काढून टाकायचं. जेव्हा आपल्याला दही लावायचं असतं तेव्हा द दूध आहे ते आपण बोटाने असं बघायचं. आपण बोट आरामात ठेवू शकतो. जास्त थंड किंवा जास्त गरम दुधामध्ये दही टाकायचं नाही. हे आपण दही दोन चमचे घेतले, ते दुधामध्ये घालूया. एक लिटर दुधासाठी आपण दोन चमचे दही घेतले. दूध आपलं मिक्स करून झालं, एका बाजूला ठेवून आपल्याला आणखीन एक भांडं लागणार आहे, ते घेऊया आपण. आपण इथे एक वाडगं घेतलं आहे. आपल्याला एक चमचा दही वाडग्याला लावून घ्यायचं आहे. दही आपण पूर्ण भांड्याला पसरवून घेऊयात. पूर्ण भांड्याला आपण दही लावून घेतलं आहे. तर आपलं विरजण घातलेलं दूध आहे ते या भांड्यामध्ये ओतून घेऊया. सर्व दूध ओतायचं आहे. दूध आपण भांड्यामध्ये ओतून घेतले. आता आपल्याला मिक्स करायचं नाही दूध. आपण दह्यावर झाकण ठेवूया. आता आपण ज्या भांड्यामध्ये दही लावलं आहे ते भांडं एका बाजूला ठेवायचं. आपला सारखा सारखा हात लावून दही सा हललं गेलं का मग दही आपलं बनत नाही, पातळ दही होतं. पण हे दही एका बाजूला ठेवून दुसरं दही लावायचं आहे ते घेऊया. इथे एका डब्यामध्ये कोमट दूध घेतलंय. आता हे दही कसं तयार करायचं ते आपण बघूया. दही लावण्यासाठी आपल्याला एक हिरवी मिरची लागणार आहे. मिरची आपण मधून चिरून घ्यायची आहे. एवढी मिरची आपण चिरून घेतले. ही चिरलेली मिरची आपण दुधामध्ये ठेवूया. डब्याचं झाकण लावूया. दही लावून झालंय. मी एकदा घड्याळ बघते, मग आपल्याला दही बनवायला किती तास लागले ते माहीत पडेल. आपण दही सकाळी दहा वाजता लावलंय. तर आपल्याला ताकात टाकण्यासाठी एक चटणी तयार करायची आहे. आपण पुदिना निवडायला घेऊया. पुदिन्याचे आपल्याला पानं घ्यायचे, काड्या घ्यायच्या नाही. जी कवळी पानं आहेत तेवढीच खुडून घ्यायची. पुदिना मी जास्त आणलं आहे कारण आपल्याला उन्हाळ्यातून चटणी बनवायला लागते. आपल्याला पुदिन्याची जुडी आणली, त्याच्यात वेगळा वेगळा पुदिना आहे. असे ह्या पुदिन्याची सफेद काड्या आहेत, ह्या पुदिन्याच्या लाल काड्या आहेत. सफेद पुदिन्याच्या काड्या आहेत त्याला कमी सुगंध असतो आणि ही लाल काडी आहे त्या पुदिन्याला जास्त सुगंध आहे. दोन्ही पुदिन्याची आपल्याला पानच घ्यायची आहेत. पुदिना आपला साफ करून झाला आहे. पुदिना धुवायला टाकूया. पुदिना आपल्याला दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचा आहे. पुदि पुदिन्याला माती असते. धुतलेला पुदिना आपण एका जाळीवर काढूया, म्हणजे सर्व पाणी निथळून जाईल.
पुदिना बाजूला ठेवते, आपल्याला मिरची लागणार आहे, आपण मिरचीचे देठ काढूयात. आपल्याला लिंबू आणि मिरची लागणार आहे, ते पण धुवून घेऊयात. लिंबू आणि मिरची पुदिन्याच्या बाजूला ठेवूयात, म्हणजे सर्वाचं पाणी नितळेल. पण सकाळी दही लावले, दही बघूयात. तर दही एकदम छान बनले. दही आपण सकाळी दहा वाजता लावलं होतं, तर संध्याकाळचे सात वाजलेत. नऊ तासात आपलं दही एकदम चांगलं बनलंय. आता आपण दह्याचं भांडं चार तास फ्रीजमध्ये ठेवूया. आपल्याला चटणीसाठी थोडंसं अद्रक लागणार आहे. आपण अद्रक आणि मिरची कापून घेऊयात. अद्रकचे तुकडे करूयात, म्हणजे आपल्याला वाटायला बरं पडेल. मिरची पण कापून घेते. आपल्याला लिंबू लागणार आहे, लिंबू पण कापून घेते. चला आपण चटणी वाटून घेऊया. धुतलेला पुदिना, मिरची, आणखीन अद्रक घालूयात. अर्धा चमचा साखर घालूयात, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा काळं मीठ, लिंबू पिळून घेऊयात. आपल्याला बर्फ लागणार आहे, बर्फ घालूया. चटणी वाटून घेते. चटणी वाटून झाले, आपण बघूया. चटणी वाटताना मी चार चमचे पाणी घातले. चटणी वाटताना बर्फ घालायचा, म्हणजे चटणी आपली हिरवीगार होते. चटणी आपली किती छान दिसते. आपण चटणीचा प्रीमिक्स बनवूया. आपण चॉकलेटचा मोल्ड घेतलाय. हे चटणीचं प्रीमिक्स बनवलंय, हे आपल्याला फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. आपण दही बघूया. आपण दही बघू, एकदम छान दही झाले, अजिबात हाताला चिकटत नाही, खरवसासारखं दही झाले आपलं. दही आपण कापून बघूया. दही एका प्लेटमध्ये काढून घेते. दही आपलं बघू शकता एकदम घट्ट खरवसासारखं झालं आहे. दही आहे की खरवस आहे आपल्याला कळत देखील नाही. तर आपण दुसरं दही लावलं आहे ते बघूयात. आपण आधी विरजनासाठी मिरची घातली होती ती काढून घेऊया. हे दही मी फ्रीजमध्ये ठेवलं नव्हतं, तर आपण बघूया. बघू शकता हे दही पण छान झाले. ज्या लोकांना आंबट चालत नाही किंवा खायला आवडत नाही त्यांच्यासाठी हे दही एकदम छान आहे. ते हे दही खाऊ शकतात. बघा छान बनले. जर आपल्याकडे विरजन नसेल तर अशा प्रकारे पण आपण दही तयार करू शकतो. मिरची टाकून दही बनवलं आहे, मी थोडंसं खाऊन बघते कसं लागतंय. ह्या दह्याची पण चव चांगली आहे, इतकंच आहे की त्या दह्या एवढं हे दही आंबट नाही आहे. एक पातेलं घेतले, आपण ताक करूयात. दही घालायचं आधी पातेल्यामध्ये. आपण दह्यामध्ये पाणी घालून घेऊयात. दोन ग्लास पाणी घालूयात आपण. आता ताक घुसळून घ्यायचं. थंडीचे दिवस असताना तर एवढ्या दह्याचं लोणी निघालं असतं. आता गरमी आहे त्याच्यामुळे लोणी काही जास्त निघणार नाही, तरी पण आपण बघूया लोणी निघतं काय. ताक व्हायला आलं आहे, आणखीन थोडं घुसळून घेते. माझे बाबा सकाळी चार वाजता उठून ताक करायचे मोठ्या रांजणात. लोणी काढून झालं की आमची आजी लगेच ताक प्यायला द्यायची. ताक आपलं करून झालं आहे, लोणीवरती दिसतंय पण ऊन असल्यामुळे लवकर निघणार नाही, काढण्यामध्ये फार वेळ जाईल. आपण चटणीचा प्रीमिक्स बनवायला ठेवलं आहे ते बघूयात. आपण बघूया प्रीमिक्सच्या वड्या तयार झाल्यात का. बघू शकता आपली वडी किती छान झाले. पण सर्व वड्या तयार झाल्यात, काढून घेऊया. असं मसाल्याचा प्रीमिक्स बनवून आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो. एका डब्यात भरायचं आणि फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचं. चला आपण पिण्यासाठी ताक काढूया ग्लासात. पण एका ग्लासामध्ये चटणी तयार केली ती घालूयात. एक ग्लासमध्ये आपण प्रीमिक्सची वडी तयार केली ती घालूयात. पुदिनाचं पान, थोडीशी आपण भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालूयात. ही पावडर जिरं भाजून तयार केले. थंडगार मसाला ताक पिण्यासाठी तयार आहे. ताक आयुर्वेदिक आहे. ताक प्यायचं, ताक पिलं म्हणजे आपल्या शरीरात थंडावा निर्माण होतो.